वो शक्ति है, वो सशक्त है, वो देश की नारी है. वो शक्ति है, वो सशक्त है, वो देश की नारी है. ना कम में ना ज़्यादा में, ना कम में ना ज़्यादा में, वो सब में बराबरी की अधिकारी है, बराबरी की अधिकारी है. आज 8 मार्च म्हणजे महिला दिन. संपूर्ण जगभरात 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी वेगवेगळ्या क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या महिलांचा सत्कार केला जातो, त्यांच्या कार्याचा गौरव केला जातो. तसेच तमाम महिला वर्गाला त्यांच्या स्वातंत्र्याची जाणीव होण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. या दिनाविषयी माहिती असणं गरजेचं आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात BAKHARLive. आंतरराष्ट्रीय महिला दिन हा दरवर्षी 8 मार्च रोजी साजरा केला जाणारा एक महत्त्वाचा दिवस आहे. हा दिवस लिंग समानता, महिलांचा हक्क आणि महिलांवरील हिंसा आणि अत्याचार यासारख्या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करतो. महिलांच्या हक्क चळवळीतील केंद्रबिंदू म्हणून हा दिवस पाळला जातो. हा दिवस 20व्या शतकाच्या सुरुवातीच्या काळात उत्तर अमेरिका आणि युरोपमधील कामगार चळवळींमधून सुरू झालाय. अनेक क्षेत्रात तळपती समशेर बनून ती आपल्या शत्रूंशी लढत आहे. हे शत्रू किती आहेत याची गिनती करणं सोपं आहे, पण ते कोण आहेत हे ओळखणं अवघड आहे. जगातल्या सर्वात सुरक्षित जागेत म्हणजे आईच्या पोटात तिच्या गळ्याला नख लावण्याचं दृष्ट कार्य केलं जातं, तेही जन्मदात आईबापाच्या संमतीने आणि आजी आजोबा, आत्या मामा यांच्या साक्षीने. कदाचित आईच्या मनाविरुद्ध ते घडत असेल. आपल्या गर्भाच्या मृत्यूबरोबर मातृप्रेमाचं, वात्सल्याचंही चिंधड्या उडवल्या जाताना तिला पाहावं लागतं. या जगात प्रवेश केल्यावरही भय इथले संपत नाही अशी स्थिती असते. घरातल्या जवळच्या नातेवाईकांपासून गावच्या गुंडांपर्यंत कुणीही तिच्या वाटेवरच्या काचा बनून तिची पावले रक्तबंबाळ करू शकतो. याचंच एक उदाहरण सुद्धा महाराष्ट्रात घडताना दिसून येते, ते म्हणजे स्वारगेट स्थानकावरील एका पीडित तरुणीवर एका नराधमाने केलेला अत्याचार. आजच्या आधुनिक युगात स्त्रिया सर्व क्षेत्रात पुढे आहेत. अंतराळ ते सैन्य, पत्रकारिता ते राजकारण, पण त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न अजूनही तितकाच गंभीर आहे. स्त्री ही अबला नव्हे तर सबला आहे असं आपण वारंवार म्हणतो, पण खरंच आजची महिला सुरक्षित आहे का? 8 मार्चला महिला दिन साजरा करतो, पण त्याच दिवशी कुठेतरी कुणीतरी एका महिलेवर अन्याय करत असतं. मग हा दिवस साजरा करणं हा केवळ एक दिखावा सोहळा आहे का, असा प्रश्न निर्माण होतो. महिला सुरक्षित राहतील का हा प्रश्न महिलांनी विचारायचा नसून पुरुष प्रधान मानसिकतेने स्वतःला विचारायचा आहे. 8 मार्चच्या पोस्टमध्ये स्टेटस फोटोपेक्षा एक दिवस असा येईल का की जेव्हा महिला खरंच सुरक्षित आहे असं छाती ठोकपणे म्हणता येईल? तो दिवस आणण्यासाठी लढायचंय फक्त महिलांनीच नाही तर संपूर्ण समाजाने. BAKHARLive कडून सगळ्या महिलांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.